नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, आपल्याकडे आज एक pickup आलेली विकण्यासाठी. 1.3 आहे, 2020चं मॉडेल आहे, ऑगस्ट महिन्यातलं. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. MH 12मध्ये गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. गाडी दाखव सर तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे पण छान आहे. एकदम कमी किलोमीटर चाललेलं आहे, एक 60,000 जवळपास किलोमीटर. मित्रांनो, टायर कंडिशन बाबा चार आहे, एकदम बटन टायर आहेत. एकदम मस्त आणि छान कंडिशनमध्ये आहे गाडी. हे पहा. तर मित्रांनो, ही आहे 2020ची 1.3 गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत. ऑफर मित्रांनो, एक 8.5 लाख रुपये सांगतोय. एक 8 लाखाच्या जवळपास होईल आणि लोन करायचं ठरलं एक साधारण 7-7.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्र लोन सुविधा अवेलेबल आहे. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. बरोबर बसल्यावर नक्की तुम्हाला किमतीमध्ये मान सन्मान होईल. हे पहा, स्टॉक पण आपल्याकडे भरपूर आहे. 407 वगैरे, pickup वगैरे एकदम छान कंडिशनमध्ये आहे. हे पहा, Tata ace वगैरे पण आहे आपल्याकडं. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.